Nashik रोडला देवळाली गाव परिसरात रोकडोबावाडी या ठिकाणी मंगळवारी रात्री अरमान मुनवर शेख एकोणावीस वर्षीय हा देवळाली गाव Nashik रोड येथील राहणारा असून याचा सात जणांच्या टोळक्यानं सशस्त्र हल्ला करून निर्घृण खून केला होता. त्यानंतर या खून प्रकरणी सात आरोपींना पोलिसांनी अटक केल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. अरमान शेख या युवकाचे जुन्या भांडणाची कुरापत काढून त्याच्यावर सात जणांच्या टोळक्यानं सशस्त्र हल्ला केला. या घटनेनंतर संशयित आरोपी फरार झाले होते. मात्र उपनगर पोलिसांनी तातडीनं तपासाचे चक्र फिरवून आकाश गणेश दिनकर उर्फ चंप्या, रवी जयसिंग राठोड उर्फ चंप्या आणि संदेश राजू मांग काली उर्फ झिंग्या यांना रोकडोबावाडी या ठिकाणी राहणार असून तातडीने धोबीमळा रोकडोबावाडी या ठिकाणाहून अटक केली. त्यानंतर चार आरोपी फरार झालेले होते. या घटनेनंतर उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, त्यांचे सहकारी गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस उपनिरीक्षक मंगेश गोळे, शशिकांत पवार, विशाल सपकाळे, सुरेश गवळी, हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, गोविंद भामरे, सौरभ लोंढे यांच्यासह संशयित आरोपी असलेला आकाश कश्यप तपासे मालधक्का रोड Nashik रोड या ठिकाणाहून, प्रेम संतोष डेंगळे गुलाबवाडी या ठिकाणाहून, सुमित बाळू जाधव आणि सम्यक संदीप उनवणे हे दोघंही विहितगाव Nashik रोडचे राहणारे असून यांना लहवी शिवारातून ताब्यात घेतलंय. या सर्व घटनेचे आरोपींना अटक करण्यात आलेली असून घटना घडल्यानंतर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी तातडीनं घटनास्थळी भेट देऊन आरोपींना तातडीनं आत करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानंतर संशयित आरोपींना चोवीस तासाच्या आत अटक करण्यात आल्यानं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी उपनगर पोलिसांनी केलेल्या कामगिरीचं अभिनंदन करून कौतुक केलंय.
दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास रोकडोबावाडी देऊळगाव देवळाली गाव परिसरामध्ये इसमनामे अरमान मुनावर शेख याला पूर्व मैन वैमनस्याच्या कारणावरून सात इसमांनी धारदार शस्त्रांनी ठार केल्याचं माहिती समोर आल्यावरून उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर ठिकाणी परिमंडळ दोनच्या पोलीस उपायुक्त माननीय मोनिका राऊत मॅडम यांनी देखील भेट दिली होती व त्यांनी वेगवेगळी पथकं तयार करून गुन्ह्याचा शोध गुन्हेगारांचा शोध घेण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने Nashik रोड पोलीस ठाणे व उपनगर पोलीस ठाणे यांचे गुन्हे शोध पथकाची पथके ही कार्यरत होती. त्यातून आकाश दिन दिनकर, रवी राठोड, संदेश मांगकाली यांना धोबीमळा रोकडोबावाडी परिसरातून ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्यानंतर उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे सपोनी चौधरी व त्यांच्या टीमने लहवीत शिवारात लपून बसलेले आकाश तपासे, प्रेम डेंगळे, सुमित जाधव, सम्यक उनवणे या चौघांना ताब्यात घेतलेला आहे. या गुन्ह्यात एकूण सात आरोपी आहेत. सर्व आरोपी हे चोवीस तासामध्ये ताब्यात घेण्यात आलेले आहेत व पुढील तपास हा उपनगर पोलीस ठाण्याचे पी आय रणजित नलावडे हे करीत आहेत.
सर, हे काही वाद झालेले होते मागच्या वर्षी त्याचे.
सध्या आता तपासामध्ये आकाश तपासे हा मुख्य आरोपी असल्याचं निष्पन्न होत आहे, तरी गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
सर, नेमकी घटना काय होती? या फिर्यादीने त्याला त्याच्यावर हल्ला केला होता.
मागील वर्षी गणेशोत्सव काळामध्ये फिर्यादी व आरोपी यांच्यामध्ये वाद झाला होता व त्यातून गुन्हा दाखल झाला होता.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.